नमस्कार. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता असून याआधीच ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभूते आणि युवा सेनेचे जिल्हाप्रमुख ऋषिकेश पाटील तसेच मिरजेचे नेते सिद्धार्थ जाधव यांच्यासह सांगली जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी व शिवसैनिकांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का बसल्याचंही मानलं जात होतं. या दरम्यान आता पुन्हा एकदा ठाकरे गटाला जिल्ह्यात मोठा धक्का बसण्याची शक्यता असून ठाकरेच्या पैलवानानं शिवबंधन तोडण्याचं संकेत दिला आहे. तर शिंदे आणि अजितदादाच्या संपर्कात असून ज्यांना आपले मुद्दे पडतील त्यांच्यासोबत जाऊ असंही स्पष्टीकरण यावेळी त्यांनी दिलं आहे. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत सांगलीची मोठी चर्चा झाली होती. हा मतदारसंघ Congress ने मागणी केली होती, पण कोल्हापूरच्या बदलत्या सांगलीची जागा uddhav thackeray यांनी Congress ला दिली. त्यामुळे वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांना Congress चे तिकीट मिळाले नव्हतं. तर महाविकास आघाडीची उमेदवारी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना देण्यात आली. तर चंद्रहार पाटील यांच्यासाठी स्वतः uddhav thackeray यांनी सांगलीत मोठी सभा घेतली होती. पण लोकसभेचा निकाल चंद्रहार पाटलाच्या विरोधात गेला आणि खासदारकी विशाल पाटील यांनी खेचून आणली होती. पण आता अपक्ष असणारे विशाल पाटील भाजपाच्या प्रेमात असून चंद्रहार पाटील ठाकरेंची साथ सोडण्याच्या तयारीत आहे. त्यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याशी प्राथमिक चर्चा केल्याचं कळत असून लवकरच ते पक्षप्रवेश करतील अशा चर्चा जिल्ह्यात सुरू झाल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या रामायणात चंद्रहार पाटील केंद्रस्थानी राहिले होते. अचानक राज्यात एंट्री, थेट मातोश्रीवर प्रवेश, uddhav thackeray यांच्याशी थेट कनेक्ट, शिवसेनेकडून सन्मतीचा वागणूक आणि त्यानंतर महाविकास आघाडीतील सांगलीच्या उमेदवारीतील पडलेली ठिणगी यामुळे चंद्रहार पाटील हेडलाईनवर बनले होते. पण आता हे चंद्रहार पाटील eknath shinde यांच्या गळाला लागले असून ajit pawar यांच्याशीच ते संपर्कात आहेत. दोघांशी त्यांनी चर्चा केली असून आपला पक्षप्रवेशाचे मुद्दे सांगितले आहेत, ज्यात राजकारणातील भविष्याची संधी, क्रीडा क्षेत्राचा विकास या मुद्द्याचा समावेश आहे. तर पुढील महिनाभरात ते पक्षांतराचा निर्णय घेऊ शकतात असंही बोललं जात आहे. दरम्यान चंद्रहार पाटील यांनी आपल्या भूमिकेवर स्पष्टीकरण दिले असून त्यांनी आपण uddhav thackeray यांची साथ सोडणार असल्याचं सांगितलं आहे. तसेच त्यांनी उद्धव साहेबांनी मला खूप साथ दिली असून मोठी ताकद दिली, ते मान्य करावे लागेल, पण भविष्याचा विचार केल्यास क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रासाठी काम करण्यासाठी सरकारची गरज लागते, त्यामुळे सत्तेत जावं लागेल. मी माझे मुद्दे उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांना भेटून सांगितलं आहे.
ज्यांना ते पडतील त्यांना माझी साथ देण्याची तयारी असेल, त्यांच्यासोबत जाण्याचा माझा विचार सुरू आहे. मात्र अद्याप कोणताही निर्णय घेतला नसल्याचंही चंद्रकांत पाटील यांनी यावेळी म्हटलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.